हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला माहिती आहे मी गावाकडे चालली आणि ही आहे gavakadchi sakal. गावाकडची सकाळ बघण्यात ना एक वेगळाच आनंद असतो. छान असे सूर्यप्रकाश असतात, दारामध्ये सूर्यप्रकाश, सूर्यकिरण पडलेले असतात, झाडं, कोंबड्या, बकरी आणि सगळे जे पशु आहेत ते असतात आणि एक हवा चाललेली असते. एक वातावरण जे असतं ना सकाळचं किंवा संध्याकाळचं ते वेगळंच असतं. त्यामुळं मला विशेष करून गावाकडची जी सकाळ आहे ती छान वाटते, आवडते ॲक्च्युली. तर आज तुम्हाला काय सांगायचं होतं मला की आज आम्ही जाणार आहोत अक्कलकोटला. आणि अक्कलकोटला जायचं बऱ्याच दिवसापासून चाललेलं होतं, पण महाराजांचं बोलावणं येत नव्हतं. तर आता महाराजांचं बोलावणं आलं आहे असं समजा. आणि आज आम्ही अक्कलकोटला जायचा प्लॅन केला की चला जाऊयात आज अक्कलकोटला. कालच आम्ही गावाकडे आलो होतो, यात्रा गावाकडची जत्रेमध्ये छान मस्त आनंद घेतला आणि आज जाऊया म्हटलं, आज अक्कलकोटला जाऊन महाराजांचं दर्शन घेऊन येऊयात. तर सकाळची माझी कामे चालली आहेत आवरावरी करायची. हे बघा, हे शेततळ आहे आणि शेततळ्यामध्ये जी हवा चालल्यानंतर ही पाण्यावरती जी लहरी येतात, तरंग येतात, त्या किती छान दिसत आहेत ॲक्च्युली दिसताना. मग हेच याच गोष्टी असतात ज्या गावाकडे आपण अनुभवत असतो. तर आत्ता बघा आम्ही चाललेलो आहे अक्कलकोटच्या दिशेने. बाकीचं मी शूट जास्त काही केलं नाही, कारण घरातली आवरावर होती, घरातला स्वयंपाक वगैरे सगळं करायचं होतं. मग आम्ही चहा नाश्ता करून आम्ही निघालेलो आहोत अक्कलकोटच्या दिशेने. आणि आज Prem गाडी चालवतोय. हायवेला Prem जास्त करून गाडी चालवत नव्हतं, म्हणजे आम्ही त्याला जास्त करून हायवेला गाडी देत नव्हतो, पण आता त्याला चांगली गाडी जमते, तर मग आज त्याला हायवेला सुद्धा गाडी दिलेली आहे आणि तो चालवतोय.
आता दुपारचे वाजलेत 12:15 आणि आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचलोय. त्या बघूयात किती गर्दी आहे आणि आम्हाला दर्शनाला किती वेळ लागतोय ते. आली का ती?
घेऊया ना, चला.
आज तशी अक्कलकोटमध्ये गर्दी जास्त दिसत नव्हती. मला वाटलं महाराजांचा प्रकट दिन जवळ येतोय आणि त्याच्यासाठी गर्दी असेल, पण तशी इतकी गर्दी नाहीये. दर्शन होईल लवकरच असं वाटतंय. तर आम्ही चाललोय आता दर्शनासाठी. पहिल्यांदा इथं चप्पल वगैरे काढली आणि मग इथं पेढ्यांचा प्रसाद घेतला आणि त्याच्यानंतर मग आता आतमध्ये जाऊयात.
पेढ्या कसे दादा? 100 रुपये पाव किलो. कुठलाही खाऊन बघ.
इथून मला मूर्ती पण घ्यायची होती, पण इथे छोट्या छोट्या मूर्त्या होत्या, मोठ्या पण मूर्त्या होत्या. आणि मी मागच्याच महिन्यात मोठी मूर्ती घेऊन आलेली आहे आणि छोटी मूर्ती मला पितळेची घ्यायची आहे. तर बघू जिथे मला आवडेल तिथून मी मूर्ती घेणार आहे.
चल ठीक आहे, कुठला घ्यायचं सांग.
तर चला आता दर्शनाला जाऊयात.
100. चला, गर्दी नाहीये, चला. नाहीये गर्दी आहे ना.
आम्ही दर्शनाला आतमध्ये आलो, पण आज ना गर्दी जास्त नव्हती, तर छान वाटलं की <laughs> नाही चला आपल्याला दर्शन आज लगेच भेटेल, जास्त वेळ रांगेत नाही उभं राहावं लागणार. कधी कधी काय होतं, खूप गर्दी असते, बराच वेळ रांगेत उभं राहावं लागतं. पण असू देत, काही हरकत नाही. महाराजांचं दर्शन रांगेत उभं राहून सुद्धा घेता येतं आणि ते सुद्धा आपल्याला <laughs> आवडतंच ना, कारण आपण इतक्या लांबून महाराजांच्या दर्शनासाठी आलेलो असतो. तर चला आज गर्दी नाहीये तरी सुद्धा आज लवकर दर्शन होईल. तर मग आम्ही आज दर्शनासाठी आतमध्ये आलोय. आतमध्ये आल्यानंतर मोबाईल बंदच करावा लागतो, कॅमेरा बंद करावा लागतो. तसंच थोडंसं शूट केलं आणि एक दादा आले, त्यांनी म्हटले तुमचा मोबाईल बंद करा. तर मग मला मोबाईल बंद करावा लागला, पण जेवढं मला शूट करता आलं तेवढं मी इथे शूट केलं.
आणि इतकं छान महाराजांचं दर्शन, इतकं मस्त महाराजांचं दर्शन झालं. खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. ॲक्च्युली महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर खूप बरं वाटतं. आणि मी मागच्या वर्षी ना जेव्हा गाडी घेतली होती नवीन, त्यावेळेस नवीन गाडी घेतल्या घेतल्या मी महाराजांच्या दर्शनाला आधी गेले होते आणि त्याच्यानंतर मला ना जमलंच नाही, म्हणजे वर्षभर <laughs> वर्ष झालं गाडी घेऊन, वर्ष झालं महाराजांचं दर्शन घेऊन सुद्धा मी गेलेच नाही अक्कलकोटला. आणि मग आता म्हटलं चला, फक्त सहज म्हटलं आपण जायचं का दर्शनाला, तर मग अजून म्हणाले नाही जाऊया आपण, मग खूप दिवस झाला गेलो नाही, मग त्याच्यामुळे मग आज लवकरच आम्ही दर्शनासाठी आलो. आणि हे बघा, गर्दी असतेच म्हणा, पण चला थोडी कमीच गर्दी होती, त्याच्यामुळे मग दर्शन सुद्धा आमचं लवकर झालं.
महाराजांची मूर्ती कितीची आहे?
मूर्ती 200, 400, 500, 700.
श्री स्वामी समर्थ.
मार्बलची आहे का मूर्ती? कितीची आहे? 3-3.5 करत असेल.
महाराजांचं दर्शन खूप छान झालं आणि मग आता आम्ही बाहेर आलोय आणि पूजा साहित्य बघत बघत आम्ही बाहेर पडतोय. तर इथं Prem एका ठिकाणी बघत होता की आम्ही महाराजांची मूर्ती आतमध्ये घेतली होती आणि त्या मूर्तीसाठी छोटासा जो फेटा आहे, छोटीशी जी टोपी आहे, ती तो लावून बघत होता की त्या मूर्तीला येते की नाही. आणि मग त्याने एक छोटीशी मूर्तीसाठी छोटी टोपी पण घेतलेली आहे. मी तुम्हाला दाखवेनच मी कोणती मूर्ती घेतली ते परत.
घ्यायचं आहे तर घे, तर असं बी काय उपयोग आहे का एवढे किचन घरात आहे.
50 द्या म्हणा.
मला पिकाचू आवडतो.
हां, त्या काय आवडण्याला काय आवडायला सगळी दुनिया आवडते, एकच काहीतरी घे.
हेच घेते मग.
हां घे मग.
दे 100 रुपये.
100 नाही.
तुझ्याकडे नाही का? आहे का?
माझ्याकडे नाही आहे माझ्याकडे.
हां नाही येतं करते फोनपे.
इकडे ये Prem. विचारलं की तुम्ही मार्बलच्या मूर्तीचं?
काय?
आता 1:30 वाजलेत आणि आमचं दर्शन झालं. दर्शन खूप छान झालं. गर्दी होती पण इतकी गर्दी नव्हती. <laughs> थोड्या तीर्थक्षेत्र असल्यामुळे थोडीशी गर्दी राहणार, पण इतकी गर्दी नव्हती. दर्शन खूप सुंदर झालं, खूप छान झालं. थोडा वेळ तिथं बसलो आणि मग आता आम्ही चाललो आहे अन्नछत्रमध्ये. तिथं जो महाप्रसाद आहे तो मग महाप्रसाद घेऊन मग आता परत आम्ही घरी जाणार आहे गावाकडं. तर चला.
गॉड, मैंने फंसा दिया.
अन्नछत्रमध्ये आमचा महाप्रसाद वगैरे घेऊन झालेला आहे आणि आता आम्ही घरी जाणार आहोत गावाकडे. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिलीसोबत शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंट वाचूनच मला फार छान वाटतं आणि नवीन उत्साह येतो नवीन व्हिडिओ बनवण्याचा. तर प्लीज कमेंट करत चला. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.